स्वस्त औषधांचा तुटवडा आहे निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे व रेडी फूड म्हणजे जेव्हा कुत्रा चावतो त्यासाठी आपण लस देतो त्याचा पण शॉर्टेज आहे परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्यूअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील सर काय सांगाल जवळपास पंधरा वीस दिवसापासून लिंक बंद आहे त्यामुळे त्याच्या पेशंट आहेत त्यांना बराच त्रास सहन करावा लागतो हॉस्पिटलची लिंक ही जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून ती लावण्यात आलेली आहे की सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो त्यामुळे ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे आणि ज्या लिफ्टचं जे मेंटेनन्स आहे ते डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न करतायत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत दादा तुमचं नाव काय आणि काय सांगा माझं नाव रोशन कैलास निकम हे माझे आजोबा आहेत हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी पहिले काय सांगितलं वरती घेऊन जा पेशंटला वरती घेऊन आलो वरती घेऊन आता बोलले आता काही एक्सरे काढायचे म्हणे सी जी करायची तर मशीनवर अवेलेबल नाही परत आता खाली घेऊन जायचं ही अशी कवर करायची आम्ही हां इथं जर का सगळ्या सुविधा आहेत म्हणजे असे का प्रॉब्लेम येत आहे इथं प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे याच्या अगोदर मी मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात त्यावेळी तोच प्रॉब्लेम आता असा प्रॉब्लेम आता पेशंटची परिस्थिती बघा कशी आहे करून आला तू मी बिरोबा सापुरीवरून